सुहानी ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिने पाहिलं की तिचे सासरे प्रतापराव हॉलमध्ये बसून आपलं काम करत होते. सुहानी हसतच गपगुमान पुढे जात होती. इतक्यात पाठीमागून प्रतापरावांनी आवाज दिला, "सूनबाई, कसा गेला आजचा तुझा दिवस? एवढा खास तर नव्हता, ठीकठाकच गेला," सुहानी हळू आवाजात म्हणाली. हे ऐकून शेजारी बसलेल्या विजयच्या लक्षात आलं की सुहानी थोडी चिंतेत वाटत आहे. तो लगेच म्हणाला, "सुहानी, काय झालं, टेन्शनमध्ये वाटतेस, सगळं ठीक आहे ना? आज तुझं प्रेझेंटेशन होतं ना ऑफिसमध्ये, कसं झालं? व्यवस्थित झालं, एवढंच म्हणत सुहानी आपल्या खोलीकडे निघून गेली. विजय आपल्या वडिलांकडे वळून म्हणाला, "बाबा, असं वाटतं की सुहानीचं प्रेझेंटेशन फारसं चांगलं झालं नाही. ती गेल्या पंधरा दिवसांपासून दिवसरात्र मेहनत करत होती. बहुतेक म्हणूनच थोडी तणावात आहे. मी तिला भेटून येतो. विजय सुहानीच्या मागे खोलीकडे गेला. प्रतापरावांनी आपल्या चष्म्यातून त्याच्याकडे पाहिलं आणि मग पुन्हा शांतपणे लॅपटॉपवर आपलं काम सुरू केलं. पाच मिनिटांतच विजय बाहेर आला आणि स्वयंपाकघरात जात आपल्या वडिलांना म्हणाला, "बाबा, तुम्ही चहा घ्याल का? मी सुहानीसाठी चहा बनवतोय. हे ऐकून प्रतापराव थोडे आश्चर्यचकित होत म्हणाले, "तू चहा बनवतोयस? मेड येणार नाही का? खरं तर त्यांना म्हणायचं होतं, चहा तर सुहानी करेल ना, तुला काय गरज आहे? विजय म्हणाला, "मेड तर सात वाजता येईल. आणि खरं सांगायचं तर दुसऱ्याचं दुःख आणि तणाव कमी करण्याचा सगळ्यात साधा आणि सुंदर मार्ग म्हणजे आपल्या हाताने त्याला एक कप चहा करून देणं. त्या चहामध्ये असलेलं आपुलकीचं आणि प्रेमाचं बळ दुःख फार दूर घेऊन जातं. हे ऐकून प्रतापराव काही क्षण स्तब्ध झाले. त्यांना आपल्या पत्नी विद्याताईंचे शब्द आठवले. मुलांच्या संसारात चार दिवसांसाठी निघाला आहात म्हणून जास्त हस्तक्षेप करू नका. त्यांचा संसार आहे, जसा वाटेल तसा करू द्या. ही मुलं आजच्या काळातील आहे. प्रतापराव मनाशी विचार करू लागले. तोंड आणि डोळे बंद ठेवता येतात, पण हे कान, यांचं काय? हे सगळं ऐकतात आणि मग तोंडाला सांगतात, प्रताप काहीतरी बोल. पण आज मी गप्प बसतो. खिशातून रुमाल काढून त्यांनी तोंड पुसलं. इतक्यात विजय चहा घेऊन आला. "बाबा, चहा," असं म्हणत त्याने तीन कप टीपॉयवर ठेवले. हे पाहून प्रतापराव स्वरातील अपरोध लपवत म्हणाले, "विजय, सुहानीला आत नेऊन दे. जर ती बाहेर आली तर तिचं डोकेदुखी वाढेल. हे ऐकून विजय थोडा गोंधळून त्यांच्याकडे पाहत म्हणाला, "बाबा, ती जर खोलीत एकटी बसून चहा प्यायली तर तिचं टेन्शन अजून वाढेल. ती फ्रेश होऊन येतच असेल, तोपर्यंत तुम्ही चहा सुरू करा. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, "सॉरी बाबा, प्रेझेंटेशन खराब झालं म्हणून थोडं टेन्शन आलं होतं," असं म्हणत सुहानी सोफ्यावर येऊन बसली.
प्रतापरावांनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं आणि मनात विचार करू लागले. सूनबाई जेव्हा ऑफिसमधून आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट होता आणि आता तिच्या चेहऱ्यावर शांतता, समाधान आणि हास्य झळकते. म्हणजे या एक कप चहात खरंच एवढं प्रेम असतं का? असा विचार करत करत त्यांना विद्याताई पुन्हा आठवल्या. जेव्हा विद्याचं डोकं दुखतं तेव्हा ती लगेच फ्रेश होत नाही. तासभर डोक्याला रुमाल बांधून तोंड वाकडं करत ती घरभर फिरत असते. भांडी मोठमोठ्याने वाजवत. अशी काहीशी चिडून काम करत असते जसं डॉक्टरांनी सांगितले की डोकेदुखी भांड्यांच्या आवाजाने बरी होईल. सुहानी, आयुष्यात चढ उतार हे असणारच. त्यासाठी इतकं ताण घेण्याची गरज नाही. यावेळी प्रेझेंटेशन क्लायंटला आवडलं नाही तरी काही बिघडलं नाही. तुझ्या प्रेझेंटेशनमध्ये जी कमतरता होती तीच तुझी ताकद बनव आणि त्यातूनच शिकून पुढच्या तयारीला लाग. विजय समजावत म्हणाला. तेव्हा सुहानी हसून म्हणाली, विजय खरंच तुम्ही बरोबर बोलता. तुमच्या शब्दाने मला पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. मीही हाच विचार करत होते असं म्हणत ती चहाचे कप घेऊन स्वयंपाकघरात निघून गेली. दुसरीकडे प्रतापराव पुन्हा लॅपटॉपवर आपलं काम करू लागले. पण विजय आणि सुहानीमधील तो संवाद त्यांच्या मनात घुमू लागला आणि त्यांना एक विचार टोचू लागला. विद्याच्या तोंडून मी आजवर स्वतःसाठी कौतुकाचा एकही शब्द ऐकलेला नाही. विजयला मात्र किती छान वाटलं असेल हे ऐकून. तुमच्या या शब्दामुळे मला पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळते. तेवढ्यात त्यांच्या मनात एक टोकदार प्रश्न घुमला. तू विद्याला कधी प्रेरणा देणारे काही बोलला होतास का? कधी तिला तणावात पाहून असा आधार दिला होतास का? की नेहमी फक्त हेच बोललास, काय लहान सहान गोष्टीचाही एवढा गाजावाजा करतेस, तोंड फुगवून बसलेली असतेस, अशा कडवट शब्दाने तिचं मन नेहमीच तू दुखावलंस. प्रतापरावांच्या या अंतरात्म्याने त्यांना स्वतःचंच प्रतिबिंब दाखवलं या विचाराने त्यांचं कामात लक्ष लागेना. शेवटी त्यांनी लॅपटॉप बंद केला आणि थोडा वेळ विश्रांती घ्यावी या विचाराने खोलीत आडवे झाले. काल संध्याकाळीच ते पुण्याला आले होते. ऑफिसच्या कामासाठी मुलगा आणि सून पुण्यात राहत असल्याने हॉटेलमध्ये थांबण्याऐवजी त्यांच्याकडे राहणं योग्य वाटलं. कारण प्रायव्हेट नोकरी असल्याने मुला सुनेबरोबर राहण्याची संधी फारशी मिळत नसे. तसंच विजय आणि सुहानीला एकत्र सुट्टी मिळणं ही दुर्मिळच, त्यामुळे तेही जास्त दिवसांसाठी गावी येत नव्हते. पण काल संध्याकाळपासूनच विजय आणि सुहानीचे रुटीन पाहून त्यांना अस्वस्थ वाटत होतं. विजयच्या वागणुकीत त्यांना नवऱ्याचे पारंपरिक गुणच दिसत नव्हते. सुहानी जेवण वाढत असली तर विजय पाणी घेऊन बसलेला असे. सुहानी भांडी स्वयंपाकघरात नेत असे तर विजय डायनिंग टेबल पुसत असे. हे सर्व पाहून प्रतापराव चकित झाले. मग स्वतःशीच विचार करू लागले.
हा माझा स्वतःचा मुलगाच आहे, मग मी काय बोलू? नाहीतर आजी तर असं वागणाऱ्या मुलांना बायकोचा बैल म्हणत असे. आणि आता याचं आधुनिक रूप म्हणजे फेसबुकवर status. My wife is my life. हा विचार मनात येताच प्रतापरावांच्या अंगावर काटा आला. खोलीत आडवे झाले खरे, पण मनात थोडासा खिन्नपणा दाटून आला होता. कदाचित मुलाच्या आणि सुनेच्या शांत, नितळ, सरळ साध्या सहजीवनाचे प्रतिबिंब त्यांच्या मनात अस्वस्थता निर्माण करत होते. ते विजय सुहानीच्या जागी स्वतःला आणि विद्याताईंना पाहू लागले. त्यांना आठवलं, घर आणि ऑफिसच्या जबाबदाऱ्या पार पाडत चार वर्षांपूर्वी लग्न झालं होतं, पण तरीही आजही विजय आणि सुहानीचं नातं अगदी टवटवीत, ताजं वाटत होतं. जणू काही नुकतंच लग्न झालं आहे. त्याच्या उलट स्वतःच्या तीस वर्षाच्या संसारात किती नीरसता, कोरडेपणा आणि संवादाचा अभाव निर्माण झाला होता हे त्यांच्या मनात पुन्हा उगम पावलं. घरी डोक्यावर पदर घेतलेली, घामाने भिजलेली विद्या कामाच्या ओझ्याखाली काही केल्या मोकळी होत नव्हती. प्रतापराव हे सगळं मनात घर करून बसले होते. तेवढ्यात बाहेरून येणारा एक आवाज त्यांच्या कानावर पडला. मेड आली होती आणि ती सुहानीला विचारत होती, डिनरसाठी काय बनवायचे? मॅडम. तेव्हा सुहानीने विजयकडे वळून विचारलं, तुम्ही येताना पनीर आणलं ना? मी तुम्हाला मेसेज केला होता की आज डिनरसाठी पनीर बनवता येईल. विजय गोंधळून गेला. अरे बापरे, मेसेज वाचला होता पण आणायचं लक्षात राहिलं नाही. सॉरी सुहानी. आता काय करू? काय बनवायला सांगणार? विजयचं उत्तर ऐकून प्रतापराव क्षणभर थबकले. त्यांच्या मनात आलं, आता सुहानी ओरडणार, म्हणेल विजय तुम्हाला काहीही सांगितलं की मला पश्चाताप होतो. तुमच्याकडून एकही काम नीट पार पडत नाही. त्यापेक्षा मीच गेले असते पनीर आणायला. तुम्ही तर माझं डोकंच फिरवता. पण या ठिकाणी उलटच घडलं. सुहानी शांत हसत म्हणाली, काही हरकत नाही विजय. घरी दूध आहेच. मी त्यात लिंबू पिळून पनीर बनवते. शाही पनीर नाही झालं तरी चालेल, पनीर भुर्जी होईलच. त्यासोबत आलू आणि रायता पण करून टाकते. असं म्हणून तिने मेडला सूचना दिली. प्रतापराव गोंधळले. हे दोघं एकमेकांवर रागवतच नाहीत की मी आलोय म्हणून मुद्दामच गोड बोलत आहेत? ते विचार करू लागले. जर या क्षणी सुहानीच्या जागी विद्या असती तर आतापर्यंत दोन तीन वेळा भांडी आपटल्याचा आवाज नक्कीच आला असता. आणि मग त्यांना स्वतःशीच प्रश्न पडला, आणि जर तू विजयच्या जागी असतास तर काय केलं असतंस? स्वतःची चूक मान्य केली असतीस का? सॉरी म्हणाला असतास? छे, उलट तू विद्यावरच ओरडला असतास. किती काम असतं ऑफिसमध्ये आणि वरून तू सामानाची यादी पाठवतेस. स्वतः जाऊन घेऊन येता येत नाही का तुला? असं म्हणाला असतास. आणि जर या सगळ्यावर विद्या भडकलीच तर त्यात चूक तरी काय? विजय आणि सुहानीच्या मधुर प्रेमळ संसाराकडे पाहून आज प्रतापरावांच्या अंतरात्म्याने त्यांना जणू आरसा दाखवला.
जर तू तुझ्या पुरुषी असण्याच्या गर्वात अडकला नसतास तर कदाचित तुझंही घर असंच प्रेमाने आणि समाधानाने भरलेलं असतं. थोड्याच वेळात सगळे जेवायला बसले. जेवण अतिशय स्वादिष्ट झालं होतं. पनीर भुर्जी तर खासच छान झाली होती. दम आलू आणि रायता सगळंच अप्रतिम. प्रतापराव भारावले. त्यांनी दम आलूसाठी पुन्हा एकदा हात पुढे केला आणि क्षणभर मनात आलं, कौतुक करावं. पण लगेच दुसरा विचार आला, कामवालीने केलेल्या जेवणाचं काय कौतुक करायचं? सुहानीने केलं असतं तर गोष्ट वेगळी होती. तेवढ्यात विजय म्हणाला, बाबा, तुम्हाला जेवण आवडलं का? आज सुहानीने खास तुमच्यासाठी स्वतः बनवलं. प्रतापराव क्षणभर गोंधळले. सुहानी, तू ही भाजी बनवली आहेस? मला वाटलं मेडने केली असेल म्हणून काही बोललो नाही. खरंच सांगतो, भाजी फारच छान झाली आहे, म्हणूनच पुन्हा घेतली. Thanks बाबा, तुम्हाला आवडली हे ऐकून खूप छान वाटलं, सुहानी हसून म्हणाली. तेवढ्यात विजय पुन्हा बोलला, बाबा, आता सुहानी पण मस्त स्वयंपाक करायला लागली आहे. दम आलू तर अगदी आई करते तसं बनलंय. विजयचं बोलणं ऐकून प्रतापरावांना क्षणभर समजेना, असं झालं काय? उत्तर द्यावं, कारण गेल्या तीस वर्षापासून ते विद्याताईंनी बनवलेलं जेवणच खात होते. पण त्या जेवणाच्या चवीकडे त्यांनी कधी लक्ष दिलंच नव्हतं. ते केवळ आपली जबाबदारी आणि तिचं कर्तव्य समजून ते अन्न रोज गिळत राहिले. कधी तिच्या मेहनतीचं कौतुक करावं अशी गरज त्यांना वाटली नाही. आणि जर कधी कोणत्या पाहुण्यानं चुकून कौतुक केलं तर त्यातही काहीतरी त्रुटी शोधून विद्याताईंचं मन दुखावलं जात असे. बायकोने बनवलेल्या जेवणाचं कौतुक केल्यावर तिचा चेहरा किती फुलतो हे आज प्रतापरावांनी प्रत्यक्ष पाहिलं होतं. आणि आता त्यांना वाटू लागलं, मी सुद्धा असं का करू शकलो नाही? जेवण झाल्यानंतर ते अंथरुणावर येऊन पडले, पण डोळ्यावर जराही झोप नव्हती. नकळत त्यांची तुलना सुरू झाली, मुलाच्या संसाराची आणि आपल्या संसाराची. विचारांच्या हिंदोळ्यावर झुलत झुलत मनात एक प्रश्न जन्म घेत होता. असं काय खास आहे विजय आणि सुहानीच्या संसारात की त्यांच्या घरात कायम एखादा मंद गंध दरवळतो? का त्यांच्या डोळ्यात नेहमी प्रेमाची, आपुलकीची झुळूक असते? आणि मग आमच्याच नात्यात अशी काय कमतरता होती की त्या नात्याला कधी सुगंध मिळाला नाही? सुहानी किती उत्साही आहे, किती गोड बोलते. ती सहजतेने ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळते. आणि विद्या, ती कायम थकलेली, रागीट, एखाद्या गोष्टीवरून डोळे मोठे करून बोलणारी. या विचाराने प्रतापरावांच्या मनात दबक्या आवाजात एक कोपरा त्यांना पटवू पाहत होता. पण त्याच वेळी दुसऱ्या कोपऱ्यातून एक प्रखर विरोध उमटला.
कधी स्वतःच्या वागणुकीकडे प्रामाणिकपणे डोकावला आहेस का? काय होती तुझी पत्नी आणि तुझ्या पुरुषी अहंकारानं तिला तू काय बनवलंस? आता तुला सुहानी चांगली वाटते. सुहानीने फक्त ऑफिस आणि दोन माणसांचंच घर सांभाळलं आहे. पण तुझ्या विद्याने तब्बल पंधरा वर्ष पंधरा माणसांचा मोठा परिवार सांभाळला. प्रत्येकाच्या हातात देत राहिली. प्रत्येकाच्या गरजा ओळखल्या आणि सगळ्यांची लाडकी झाली. एक तूच होतास ज्याने तिला कधीच ओळखलं नाही. ती शिकलेली होती, तिला पीएचडी करायची होती, पण तू काय केलंस? आई वडिलांना आवडणार नाही असं म्हणून तिचं स्वप्न धुळीला मिळवलंस. खरं तर आई वडील कधीच आडवे आले नसते. आडवा होता तू आणि तुझा अहंकार. कितीदा ती एकटी रडत बसायची, जेव्हा अर्धवट राहिलेल्या शिक्षणाची खंत तिला बोचत असे. आणि आता तू विचारतोस ती सुहानीसारखी आनंदी का राहिली नाही? अरे स्वतःच्या गाडून टाकलेल्या इच्छांचं शव उराशी कवटाळून कोण आनंदी राहू शकतं का? या विचारांचं वादळ त्यांच्या मनात घोंगावत होतं आणि त्यातच नकळत डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा विजय आणि सुहानी दोघेही उठलेले होते. मेड स्वयंपाकघरात काम करत होती. सुहानी वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकत होती आणि विजय घरात झाडू मारत होता. हे सगळं पाहून प्रतापरावांना अंतःकरणात खदखद जाणवली. राग आला, पण काही न बोलता ते गप्प न्यूजपेपर घेऊन आपल्या खोलीत जाऊन बसले. नाश्ता तयार झाल्यावर तिघंही टेबलाभोवती बसले. सुहानीचं ऑफिस लांब असल्याने ती अर्जुनच्या आधी निघायची. तिने घड्याळाकडे पाहिलं आणि पटापट नाश्ता करू लागली. ते पाहून विजय म्हणाला, सुहानी, हे बरोबर नाही. काम महत्त्वाचं आहे, पण त्याच्या आधी तब्येत महत्त्वाची आहे. जर तीच ढासळली तर पैशाचा काय उपयोग? शांत बस, निवांत नाश्ता कर. तुला एवढा उशीर झालेला नाही. असं म्हणत त्यानं तिच्या प्लेटमध्ये एक पराठा ठेवला. गरम पराठा खायला सुहानीला वेळ लागला असता म्हणून विजयने तिच्या पराठ्याचे चार तुकडे करून ठेवले. त्यामुळे पराठा पटकन थंड झाला आणि सुहानीने लगेचच दुसराही पराठा खाऊन टाकला. नवरा बायकोच्या नात्यात अशी काळजी म्हणजे प्रेमाची एक वेगळीच छटा असते का? हे पाहून प्रतापराव कुठे हरवून गेले होते. विचारांच्या गर्तेत लहानपणी शाळेत जाताना त्यांची आई असाच पराठा थंड करून त्यांच्या हातात द्यायची. आज त्या आठवणी जाग्या झाल्या. एक नवरा आपल्या बायकोसाठी असा छोटासा हळवा विचार करू शकतो हे त्यांच्या मनाला चटका लावून गेलं. विद्याताईंसाठी कधी असं काही सुचलंही नव्हतं. पराठा थंड करणं दूरच, जेवताना जर त्यांनी कधी मीठ मागितलं किंवा घास गळ्यात अडकला म्हणून पाणी मागितलं तर पाणी देतानाही ते अशा आविर्भावात वागत, जणू म्हणत असत, मी तुझा नोकर आहे का? आज त्यांना प्रकर्षाने जाणवलं, विजय आणि सुहानीचा संसार जणू त्यांच्या आयुष्यातील शाळा ठरतोय आणि त्यांच्या अंतरात्म्याने गुरुजींसारखी छडी हातात घेत त्यांच्यासमोर आरसा धरलाय.
अचानक त्यांनी खोलीत जाऊन विद्याताईंना फोन लावला. हॅलो विद्या, काय करतेस? त्यांचा आवाज ऐकून विद्याताई आश्चर्यचकित झाल्या. अहो, आज सकाळी सकाळी फोन? सगळं ठीक आहे ना तिथे? हो, सगळं ठीक आहे. तू नाश्ता केलास का? प्रतापराव विचारत होते. पण त्यांना स्वतःलाच त्यांच्या बोलण्याचं हसू येत होतं. हे काय विचारत आहेत? विद्याताई म्हणाल्या, हो केला, पण आज अचानक तुम्ही इतकी विचारपूस? तिथे काही गडबड तर नाही ना? तुम्ही नाश्ता केला का? विजय सुहानी काळजी घेताय ना? आणि नसतील तर हॉटेलमध्ये शिफ्ट व्हा. तिथे राहण्याची काही गरज नाही. कदाचित त्यांना वाटलं की तिथे वेळेवर नाश्ता मिळत नसेल म्हणूनच आठवण आली आहे. नाहीतर इतक्या वर्षात अशी विचारपूस कधी झाली होती? विद्याताईंना अजूनही आश्चर्य वाटत होतं. तेवढ्यात प्रतापराव म्हणाले, अगं सगळं व्यवस्थित आहे. विजय आणि सुहानी दोघेही माझी खूप काळजी घेत आहेत. मी फक्त तुझी विचारपूस करत होतो. अच्छा, पण याआधी कधी केली का अशी विचारपूस? आज अचानक इतकं प्रेम कुठून उसळते? विद्याताईंचा कंठ दाटून आला आणि कामाचं निमित्त सांगून त्यांनी फोन कट केला. प्रतापराव विचार करत राहिले. लोक म्हणतात स्त्री आपल्या मुलावर सर्वाधिक प्रेम करते, पण विद्या, तिने तर माझ्यावरच जास्त प्रेम केलं. विजय आणि सुहानी माझी काळजी घेत नाहीत असं समजून क्षणाचाही विलंब न करता तिने मला हॉटेलमध्ये शिफ्ट होण्याचा सल्ला दिला. हीच तर तिच्या प्रेमाची ओढ आहे. आणि एक मी. विद्याच्या डोळ्यातलं पाणी, तिचा उतरलेला चेहरा कधीही लक्षात घेतलं नाही. किती भित्रा आहे मी. आपल्या अहंकारात गुरफटलेला. किती खाली घसरलो असेल मी तिच्या नजरेत. बाबा, लवकर आवरा, उशीर होतोय. विजयच्या आवाजाने प्रतापराव वर्तमानात आले. त्यांनी विचाराने झटकून स्वतःला पटापट तयार केलं आणि काही वेळातच विजयबरोबर ऑफिससाठी निघाले. त्यांचं हेड ऑफिस विजयच्या ऑफिसच्या वाटेतच होतं म्हणून विजय सोबत जात होते. विजय म्हणाला, बाबा, आज आपण दोघांचं बाहेर जेवायला जाणार आहोत. तेव्हा प्रतापराव हसत म्हणाले, आपण दोघंच का? सुहानी नाही का येणार? विजय म्हणाला, ती आज तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला जाणार आहे म्हणून आज मेडलाही सुट्टी दिली आहे. आणि कालच मी ठरवलं होतं की आज तुम्हाला रेड चिली हाऊसमध्ये डिनरला घेऊन जाईन. सुहानीचं असं रात्रीचं बाहेर जाणं प्रतापरावांना काहीसं खटकलं. पण विजयचा तो बेफिकीर चेहरा पाहून त्यांनी स्वतःला सावरलं आणि हलकसं हसत म्हणाले, ठीक आहे बेटा, संध्याकाळी भेटूया. इतकं म्हणत ते ऑफिसला निघून गेले. आज प्रतापरावांच्या मनात वेगळाच गोंधळ चालू होता.
ते पुण्याला केवळ ऑफिसच्या कामासाठी नाही तर आयुष्याचा एक नवा धडा शिकण्यासाठी आले होते असं त्यांना वाटू लागलं होतं. संध्याकाळी ऑफिसमधून सुटल्यावर विजय आणि प्रतापराव दोघेही डिनरला गेले. डिनर करून परतले आणि थोड्याच वेळात सुहानीही परत आली. दारातून आत येतानाच ती थेट प्रतापरावांसमोर आली आणि हळुवारपणे म्हणाली, सॉरी बाबा, खरंच एवढं काही महत्त्वाचं नसतं तर मी नक्कीच गेले नसते. मी फक्त मैत्रिणीला भेटून आणि हजेरी लावूनच परत आले. इतकं बोलून ती हसत विजयकडे वळली आणि उत्साहाने त्या लग्नाची मजा त्याला सांगू लागली. विजयही तिचं बोलणं तितक्याच आनंदाने ऐकत होता. जणू तिच्या प्रत्येक शब्दात आपलं समाधान शोधत होता. हे सर सारं पाहून प्रतापरावांच्या मनात विचारांचे तुफान उठले. विजय समजूतदार आहे म्हणूनच त्यांचं नातं इतकं सुखद आणि आनंददायी आहे. आणि मी मात्र सुहानी निघून गेली म्हणून खट्टू झालो होतो का? मला उलट विजयसोबत एकांतात वेळ घालवण्याची संधी मिळाली आणि त्या वेळात आम्ही किती जुने विषय, नवरा बायकोच्या आठवणी, गोष्टी शेअर केल्या. किती समाधान मिळालं त्या संवादातून. पण विजय आज जसं समजून घेतो आहे तसंच काहीसं मीही काही वर्षांपूर्वी करू शकलो असतो ना. प्रतापरावांच्या मनात जुने प्रसंग जागे होऊ लागले. जेव्हा दोन तीन दिवसासाठी माझे मामा आमच्याकडे राहायला येणार होते तेव्हा विद्या तिच्या चुलत बहिणीच्या लग्नाच्या जाण्याच्या तयारीत होती. महिनाभर आधीपासून तिने नियोजन केलेलं होतं. सगळ्या गोष्टी तिने ठरवून ठेवलेल्या. पण मी म्हणालो मामा येणार आहेत म्हणून तिला जायलाच नकार दिला. तिने कितीतरी वेळा समजावलं. म्हणाली, मी तुमचं आणि मामांचे जेवण बनवून ठेवते, तुम्ही फक्त गरम करून घ्या. भांडीसुद्धा नका हलवू. मी रात्री दहापर्यंत परत येईन. मला जयाच्या लग्नाला जायचं आहे. बघा ना, मी महिनाभर तयारी केली. तिच्या डोळ्यात त्या क्षणी किती आशा होती, पण मी ती आशा मोडली. ती मनातून खचली होती, पण किचनमध्ये उभी राहून रडता रडता मामांसाठी जेवण बनवत राहिली आणि मी मात्र निवांत बसून राहिलो. एकदाही विचार केला नाही तिला जाऊ द्यावं की नाही. तेवढ्यात मामांचा फोन आला. आज एका जुन्या मित्राला भेटायला गेलो, त्यामुळे आज येणार नाही. तुम्ही माझी वाट पाहू नका. ते ऐकून विद्या अक्षरशः कोसळली. जेवण न करता झोपून गेली आणि मी मात्र शांत. मला काही फरकच पडला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मामा आले. विद्याने मात्र पूर्ण आपुलकीने, प्रेमाने त्यांचं स्वागत केलं. ते पाहून वाटलं ती सावरली आहे, पण ती फक्त आपलं कर्तव्य निभावत होती. त्या घटनेनंतर दहा दिवस तिनं माझ्याशी नीटसं बोलणंही टाळलं आणि तरीही मी तिलाच दोष देत राहिलो. जर मी विजयसारखा समजूतदारपणा दाखवला असता तर आज विद्याही हसरी, समाधानानं नांदणारी असती. पण माझ्यात नवऱ्याचा घमंड ठासून भरलेला होता आणि त्या अहंकाराने तिच्या चेहऱ्यावरचं हास्यच हरवून टाकलं. विचार करता करता कधी रात्रीचे बारा वाजले कळलंच नाही. पण आज मात्र प्रतापरावांच्या डोळ्यावरची झोप कोसो दूर होती.
नवीन पिढी आज जगण्याची एक वेगळीच कला शिकते आहे आणि आपण फक्त खोट्या बडेजावातलं, अहंकाराने भरलेलं जीवन जगून थकून गेलो आहोत. त्यांनी आज फोनची गॅलरी उघडली आणि जुने फोटो चाळायला सुरुवात केली. थोडा वेळ शोधल्यानंतर त्यांना विद्याताईंसोबतचा एक हसरा, सुंदर फोटो सापडला. त्यांनी तो फेसबुकवर पोस्ट केला आणि खाली लिहिलं, "My wife is my life." Post करून ते मंद हसले आणि स्वतःशीच विचार करू लागले, ही पोस्ट फक्त फेसबुकपुरती नसावी. हे खरं हास्य, जो प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पूर्वी झळकत होता, तो पुन्हा परतवायचा आहे, कारण तो माझ्यामुळे हरवला होता. आनंद आणण्यासाठी वय लागत नाही. अजून वेळ गेलेली नाही. आता मी विद्याच्या आयुष्यात ती सगळी सुखं भरून टाकीन ज्याची कल्पनाही तिने कधी केली नसेल. हे सगळं मनात ठरवून शांत हसत हसत प्रतापराव गाढ झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आणि सुनबाईला आशीर्वाद देऊन निघताना सुहानी म्हणाली, "बाबा, एवढ्या लवकर का निघता? अजून दोन चार दिवस राहा ना." प्रतापराव मंद हसले आणि म्हणाले, "नको रे बाळा, मी आधीच खूप उशीर केला. आता अजिबात उशीर नको." त्यांचे शब्द ऐकून सुहानी क्षणभर स्तब्ध झाली आणि विजयकडे पाहू लागली. तो जवळच उभा होता, हसत, कारण त्याने फेसबुकवर वडिलांनी टाकलेला फोटो पाहिला होता. त्याला समजलं होतं, आज वडिलांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे आणि ती चूक सुधारण्यासाठीच ते इतक्या घाईने गावाला निघाले आहेत. म्हणून विजयला त्यांना थांबवणं योग्य वाटलं नाही. तो त्यांना स्टेशनवर सोडण्यासाठी निघाला. आज जेव्हा प्रतापराव घरी पोहोचले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच समाधानाचा प्रकाश झळकत होता. त्यांना अचानक घरी आलेलं पाहून विद्याताईंनी आश्चर्याने विचारलं, "काय झालं, एवढ्या लवकर कसे आलात? दोन दिवसानंतर यायचं म्हणत होतात ना?" विद्याताईंनी काळजीने विचारताच प्रतापरावांनी बॅगेतून आणलेली एक सुंदर साडी आणि सोन्याच्या बांगड्या त्यांच्या हातात दिल्या आणि हळू आवाजात म्हणाले, "लवकर नाही आलो विद्या, उलट खूप उशीर झालाय. प्लीज मला माफ कर. मी तुझ्या आनंदाकडे कधी लक्षच दिलं नाही." हे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. हे पाहून विद्याताई स्तब्ध झाल्या आणि म्हणाल्या, "तुम्ही हे काय बोलताय?" प्रतापराव पुढे म्हणाले, "हो विद्या, मी तुला कधीच तो आनंद दिला नाही ज्याची तू खरंच हकदार होतीस. मी नेहमीच तुझ्या भावना, तुझ्या इच्छांचा गळा घोटला. जर मी आपल्या मुलांकडे गेलो नसतो तर आजही मी पुरुष म्हणून अहंकारातच जगत राहिलो असतो. पण विजय आणि सुहानी यांच्या नात्यात पाहिलं की जर नवऱ्याने ठरवलं तर त्याची बायको आयुष्यभर आनंदात राहू शकते.
हे ऐकून आज विद्याताईंनाही अश्रू अनावर झाले. त्या डोळे पुसत म्हणाल्या, ठीक आहे, उशिरा का होईना पण तुम्हाला माझ्या भावना समजल्या. तेव्हा प्रतापराव म्हणाले, नाही विद्या, अजूनही उशीर झालेला नाही. आयुष्य जगण्यासाठी वय बघितलं जात नाही. मी ऑफिसमधून दोन महिन्यांची सुट्टी घेतली आहे. आता आपण संपूर्ण भारत फिरायला जाणार आहोत. प्लीज नाही म्हणू नकोस. हे ऐकून विद्याताईंच्या चेहऱ्यावर एक वेगळंच निर्मळ हसू उमटलं. कारण लग्नानंतर त्या केवळ संसारात गुंतल्या होत्या. आज पहिल्यांदाच त्या आपल्या नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जाणार होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद पाहून प्रतापरावांच्या मनातही समाधान उफाळून आलं. मनातल्या मनात त्यांनी विजय आणि सुहानीचे आभार मानले. जर मी त्यांच्याजवळ गेलो नसतो तर विद्याच्या चेहऱ्यावरचा हा आनंद कधीच पाहायला मिळाला नसता. उशिरा का होईना पण मी माझी चूक सुधारली, असा विचार करत त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या नव्या प्रवासाची तयारी सुरू केली. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.